कसं तुम्ही त्याला शिकवता, कसं घडवता, त्या पद्धतीनं उद्याची पिढी आपली तयार होणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी सारखं सांगतो, मी कामाचा माणूस आहे, मी विकासाचा भोक्ता आहे आणि त्यामुळं ही दोन शहरं आपल्या दृष्टीनं आज माझ्या तालुक्यातली महत्त्वाची आहे. जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या वेळेस पण मी सांगेन मला काय सांगायचं ते, पण आता जबाबदारी तमाम बारामतीकरांची, माळेगावकरांची ही आहे. त्यामध्ये काही जण माळेगावच्या बाहेरचे असतील पुरुषोत्तम दादा, काही जण बारामतीच्या बाहेरचे असले तरी तुम्हाला वेगवेगळी पदं ही राष्ट्रवादी काँग्रेसमुळे मिळाली. त्याकरता आपल्यातल्या इथल्या सहकाऱ्यांना निवडून येण्याच्या करता तुमचे पाहुणे रावळे मित्र परिवार अनेकांच्या अनेक ठिकाणी असतात. त्या सगळ्या मग दूध संघ असेल, खरेदी विक्री संघ असेल, मार्केट कमिटी असेल किंवा आमचे तिन्ही कारखाने असतील किंवा आमच्या बँक असेल किंवा इतर संस्था असतील, त्याही सहकार भागातल्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी मला कुणी सांगितलंच नाही मी काय जायचं, हे काय अजित पवारच्या घरचं लग्न नाहीये, ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. काहींनी इथं नगराध्यक्षपद भूषवलंय, आज जरी ते माळेगावचे पंधारे भागातनं डायरेक्टर झालेले असतील तरी आम्ही त्यांना इथं संधी दिलेली होती. त्यांच्याही काही ओळखी पाळखी आहेत, त्यांच्याही काही मित्रपरिवार आहेत, तेही इथं राहिलेले आहेत. हे मी योगेशचा मुद्दा एक नाव घेऊन सांगितलं, पण तसं अनेकांच्या बाबतीमध्ये आहे. ही गोष्ट लक्ष्मणा लक्षात ठेवली पाहिजे. मी अजिबात ते खपवून घेणार नाही, कारण मला महाराष्ट्रात फिरायचं आहे. मी तुम्हाला वेळ देईन. आपला प्रचार फार उशिरा सुरू होणार आहे, सात दिवस प्रचाराला राहत आहे, त्याच्या आधीच मी सभा घेऊन जाईन आणि शेवटच्या सभेला प्रचाराचा नारळ तर त्याच्या आधीच एकदा चित्र स्पष्ट झालं की मी फोडून टाकीन आणि मला काय सांगायचं ते माळेगावकरांना, बारामतीकरांना सांगेन. नंतर मात्र हेवे दावे गट तट मला नाही दिलं, यालाच कसं काय दिलं, हे कोण लागून गेलाय, आता बघू कसा निवडून येतो. काही जण मुद्दामून बाकीच्यांची मोड बांधतायत, काही जण इतकं उत्मादपणे बोलतायत, एवढं घमेंडखोर बोलतायत. ठीक आहे, त्यांचं त्यांना लखलाभ. आपल्याला जी यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये जे शब्द वापरायला शिकवलेले किंवा जो सुसंस्कृतपणा शिकवलेला आहे त्याच पद्धतीनं आपण पुढे जाऊ. आता काही लोक तुम्हाला आज पण मला काही सांगितलं हे काम ते काम, मी म्हणलं आता आचारसंहिता संपेपर्यंत जरा थांबा. जानेवारीमध्ये आचारसंहिता संपली की परत आपणच आहोत ना काम करायला, दुसरं कोण येणार आहे? हे आत्ताचे जे आले ते निवडणुका आलेत म्हणून ह्याला बोलव त्याला बोलव, तू लढ तू लढ तू भर, मी आहे तुझ्या मागे, हे असलं चाललंय. काही त्या गोष्टीला महत्व देऊ नका.